व्हिडिओ होत असेल तर घे ना काढून.
ताई बसेल आहे ना.
हो, जाऊ दे ना अंदर, जाऊ दे अंदर पूर्ण कर, फुल कर आराम. रोड तिकडं हायवे हायवे. हां, आरामात जा, खाली बघ, खाली बघ. हो हो, बंद करू तू माझ्याकडे चाल, बंद कर त्याच्या आतमध्ये
धरा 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 धरा.
चल,
हे गेट गेटवर चालू द्या ना.
थांब. हो, चेअर वगैरे अंदर घे.
दिवसाचं चालू होतं काय
हम तो ठहरे परदेसी,
लाल काय लाल काय
साथ क्या निभाओगे
त्याला त्याला लाल काय
तेरे. ए भैया
चंद्र भागा.
टाकत होता सारे व्हिडिओ टाकतात, व्हिडिओ
या बुवा अंदर.
दादा खुर्च का उजी नाही ना.
हे बघा, हे तुम्हाला दाखवलं आता बोर्ड. हे चंद्रभागा सेलिब्रेशन, चंद्रभागा सेलिब्रेशन, चंद्रभागा लॉन्स हे आहे.
बाई गोळ नाही लागत. काय अगं लड्डू खाल्ला गोळ नाही.
आणि याचा जे प्रोपारेटर आहे
थांब थांब, खुर्ची अशी होती का?
हे बघा, देवानंद सदाशिव हा यांचा नंबर आहे.
लयच रस्त्यावर आहे बाई.
हे बघा, हे त्यांचं ऑफिस आहे. ठीक आहे, हे त्यांची आई आहे.
तिथं काय खाली साडी खोचे नाही ना तुला.
किती रस्त्यावर आहे,
माझं
साडी खोड सोड म्हणा निकिता.
साडे
राहू दे ना.
हे यांचं ऑफिस आहे.
आला का
ठीक आहे, हे बघा, हे ऑफिस आहे आणि ऑफिस हे पूर्ण ऑफिस एकदम.
ए नागुल्या, नागुल्या कुठे आहे?
गाडीत.
ए नागू,
आपण खायला म्हटलं तर तुम्ही बसूनच राहिले.
हे बघा,
हात ठेव का याच्यावर, असे हात ठेव.
केबिन आहे आणि एकदम मस्त आहे.
हा, जसं काउंटरवर कसे आपण हात ठेवतो,
हा, हे बघा,
झोपशील पाहिजे.
झोप नको,
ताई बरोबर बसली तशी बस.
तू बस तिथं, तिथून बसतो.
काउंटरवर याच्यावर बसलो.
हे देवानंद जे सदाशिव त्यांची बहीण आहे.
नागुल्या,
आणि तू बस, तू उठा.
हां बस.
ये ना.
बघा, हे त्यांची अर्धांगिनी म्हणजे त्यांची फॅमिली आहे. ठीक आहे, त्यांची फॅमिली आहे.
नाही.
आणि त्यांची आई आहे. ठीक आहे, असा यांचा फार मोठा परिवार आहे. आणि परिवारामध्ये हे जे आप आज आपण ज्या लॉन्सचं उद्घाटन केलेलं आहे हे जास्तीत जास्त एका महिन्यापासून चालू होणार आहे. ठीक आहे, आणि एका महिन्यापासून हे पूर्ण चालू होणार आहे.
मालक आहे, हे लॉनचे मालक आहे.
नाही नाही नाही, ते साहेब तुम्ही बसा, मी नाही बसत.
नाही नाही, तो नाही.
हा बरं, राहू द्या.
हा, इथून
नाही नाही, आता नाही.
हे आपल्या या लॉन्सचे आमच्या सगळ्यांचीच मालक आहे.
आता घरी आता यायला लागला का मस्त अंडा करी बनवू आणि मस्त
ठीक आहे, हां देवा ना,
चला मग.
बस ना, बस पहिले बस.
देवा देवा.
हा माझा भासा.
हां बरं,
पहिले बसले चेअरवर, चेअरवर बसणे
काय
चल फोटो काढा.
एकदा एक व्हिडिओ
नाही, मी नाही.
हा, बाप्पाची
ये रे.
तो नाही बसा.
इच्छा आहे तर
बस.
बस बस ना. आपण एसी ऑफिस बनवून राहिलो आपण, हे टेन्शन नको.
हे बघा, हा त्यांचा भासा आहे नागेश इंगळे.
काय करायचं?
हे बघा, हे
डबल बस.
काही नको करू.
सगळेजण खुश आहेत आज, कारण दिवाळी आहे आणि दिवाळी दिवशीच आम्ही इथं चंद्रभागा लॉन्स यांचं भूमिपूजन केलेलं आहे. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त आम्ही जास्तीत जास्त
मामा, एक एलईडी आपली जी आले पाहुणे,
आणि कॅमेरे
एक एक
हा जे पण आले एक हे त्याला लगेच व्हिडिओ मध्ये दाखवायचं
एक महिन्यामध्येच
सगळं काही.
की आमचा असं असं सेटअप आहे, असं असं आहे.
आम्ही हे लॉन्स पूर्ण चालू करत आहोत.
मोबाईल मध्ये फोटो दाखवायचे कामच नाही.
एक महिन्यामध्येच आम्ही पूर्ण लॉन्स चालू करत आहोत. आणि
आता मग बदल पोली.
हां, थोडा ही देवानंद सदाशिव प्रोपायटर अँड डायरेक्टर, ठीक आहे, यांचं ऑफिस आहे आणि आम्ही यांना बी विनंती करतो की सगळे करत आहोत.
हो, सगळ्या एक वेळ बनला ना मामा, मस्त व्हिडिओ काढू.
ठीक आहे, तर प्लीज हे आमचं ऑफिस आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही हे लॉन्स शंभर टक्के चालू करत
खाऊ राहिली ना.
ओपन कर.
आहोत.
ते काय ना का पाहू.
मस्त डेच्या टायमाला व्हिडिओ काढत असतात, सगळं लोकांना दिसते बी काय आहे काय नाही.
नाही नाही
कधी यावे आता?
हा, तुम्ही लाईव्ह आहे का?
बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही.
हे बघा, मी त्यांचा जावई आहे आणि मला त्यांनी आग्रह केलेला आहे की तुम्ही सुद्धा इथे बसून तुमचा बी अधिकार आहे म्हणून मी बसत आहोत, कारण
मी
भूमिपूजन साठी आम्ही औरंगाबादहून आलो.
भूमिपूजन माझ्या अधिकार झालं आहे आणि भूमिपूजन माझ्या आणि आज विशेष म्हणजे चांगला दिवस हा की आज आम्ही दिवाळीच्या दिवशी त्यांचं भूमिपूजन कर केलेलं आहे. ठीक आहे, तर कृपा करून जास्तीत जास्त एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही या लॉन्सला पूर्ण ॲक्टिव्ह करणार आहोत.
लाईक करा
आणि इथून अकोल्यापासून जास्तीत जास्त एक दीड किलोमीटरच्या अंतरावर हे लॉन्स आहे आणि फार आम्ही चांगल्या प्रकारचं लॉन्स बनवणार आहोत. ठीक आहे,
आणि
लोकांच्या खुशी.
आणि पूर्ण सुविधा तुम्हाला इथे भेटतील.
सुखसुविधा सगळी
अं, जेवणाचे भेटतील, राहायचे भेटतील, सगळं व्यवस्था भेटतील. आणि आमचा जो नंबर आहे तो नंबर सांगतो.
होऊन व्हिडिओच्या
कुठे आहे तुझा नंबर?
टाका ना तुमच्या याच्या नंबर सांगा.
एंडिंगमध्ये व्हिडिओ व्हिडिओच्या
नाही, तुझा नंबर सांग ना.
बरं, तुमचा सांगा.
एंडिंग
नंबर सांग तुझा.
त्र्याऐंशी नव्वद शहात्तर बावन्न बावीस, eight three nine zero seven six five two two two.
वर्धा महिला.
आणि हा जो आहे हा यांचा प्रोव्हायडरचा त्याचा नंबर आहे. आणि जर जास्त हे झालं तर मला सुद्धा कॉल करू शकता रजिस्ट्रेशनसाठी. माझा नंबर आहे nine six two three eight five six seven three eight.
आठशे करून.
या नंबरला कॉन्टॅक्ट करा. अवश्य तुम्हाला जी डेट खाली असते त्या डेटला तुम्हाला लॉनचं बुकिंग केलं जाईल. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आता.